सातगाव पठार भागातील जे पेठ गाव आहे, पुणे नाशिक हमरस्त्याचं किंवा आंबेगाव तालुक्याचं प्रवेशद्वार, तेथील वेदमूर्ती सुभाष शास्त्री खटावकर यांच्या निवासस्थानी आपण आता तर माझ्या शेजारी बसलेले आहेत. तर श्रावण महिना आता येतोय आणि श्रावण महिन्याचे काही वैशिष्ट्य आहे, म्हणजे जवळजवळ शेकडो वर्षातलं काही वैशिष्ट्य ते सांगणार आहेत. नेमकं श्रावण महिन्यातलं काय वैशिष्ट्य आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला काका, काय मत आहे श्रावण महिन्याबद्दल?
रामकृष्ण हरी. यावर्षी श्रावण महिना हा पहिला सोमवारी चालू होतोय. हा योग जवळजवळ 71 वर्षानंतर आलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये शिवशंकराची उपासना जास्त केली जाते. त्याचप्रमाणे जे ज्योतिर्लिंग असतील, समजा भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर किंवा 12 ज्योतिर्लिंगापैकी जे शिवलिंग आहेत किंवा आपल्या गावामध्ये वाकेश्वर मंदिर आहे, या मंदिरामध्ये प्रत्येक सोमवारी भाविक भक्त रुद्राभिषेक तसेच महारुद्र याग करतात. त्याचप्रमाणे दुधाचा अभिषेक पण करतात. या देवतेला अभिषेक केल्याने सुख समृद्धी ही लाभते. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये सर्व देवतांचे अनुकूलता राहते. तसेच भगवान शिवशंकराचे अधिष्ठान किंवा जपजाप्य या महिन्यामध्ये जास्त असते, त्यामुळे या महिना पवित्र मानलेला आहे. त्याचप्रमाणे काही भाविक भक्त या महिन्यामध्ये पूर्ण महिना मौन व्रत धरतात किंवा पायामध्ये पादत्राणे किंवा चप्पल घालत नाहीत, क्षौरकर्म म्हणजे नख काढत नाहीत किंवा क्षौरकर्म म्हणजे दाढी किंवा केस कापत नाहीत. त्यामुळे हा महिना आपल्या या हिंदू धर्मामध्ये हा महिना पवित्र आणि पुण्य मानलेला आहे. या महिन्यामध्ये सर्व विधी किंवा अभिषेक, पूजा वगैरे यज्ञ या महिन्यामध्ये होत आहेत आणि सर्व देवतांच्या अनुकूलतेसाठी हा महिना श्रावण महिना हा शुभ मानलेला आहे. यावर्षी श्रावण महिना हा सोमवारी चालू होत आहे. तसेच यावर्षी 5 सोमवार होत आहे.
बरोबर.
त्यामुळे हा योगायोग आहे. हा वर्ष 71 वर्षातून आलेला असा दुर्मिळ योग आहे, हे मी या दाते पंचांगानुसार सांगत आहे. तसेच माझे शिक्षण त्र्यंबकेश्वर येथे झालेले आहे. तसेच माझे जे गुरुजी आहेत श्री गोडशी गुरुजी, श्रीकृष्ण गोडशी, तसेच दिनेश गायधनी आणि मधुरशास्त्री जोशी यांच्या सहवासामध्ये किंवा यांच्या कृपाआशीर्वादाने, तसेच माझे चुलते शंकरराव खटावकर यांच्या आशीर्वादाने मला हे पौरोहित्य करण्याची संधी मिळालेली आहे.
तर एकंदर काकांनी अत्यंत चांगली माहिती दिली आहे. श्रावण महिना हा हिंदू शास्त्राप्रमाणेच किंवा सर्व जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये एक सर्वोत्तम मानला जातो आणि देशातून श्री क्षेत्र भीमाशंकर आपल्या म्हणजे जवळ आहे आणि अत्यंत म्हणजे हा योगायोग आहे.
जवळ जवळ.
बघा, श्री क्षेत्र भीमाशंकरच्या पुण्यभूमीत आपण जन्माला आलो आणि श्री क्षेत्र भीमाशंकरच्या दर्शनासाठी देशातून जगभरातून भाविक येतात आणि या माध्यमातून आणि विशेष करून काकांनी दुसरं एक सांगितलं की या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येतात. बघा, सोमवारीच श्रावण महिन्याची सुरुवात होते. 71 वर्षानंतर हा दीर्घ योग आलेला आहे. म्हणजे हे ह्या श्रावण महिन्याचं खास वैशिष्ट्य आहे. आणि श्रावण महिन्यात जे जे समजा कार्यक्रम असतात ते पवित्र मानले जातात आणि सोमवारी विशेष करून उपवास धरले जातात किंवा काही श्रावण महिना पूर्ण उपवास धरतात. तर श्रावण महिन्यातील उपवासाबाबत थोडं अजून काय माहिती सांगू शकाल किंवा थोडक्यात जे उपवास करतात किंवा काय खाल्लं पाहिजे किंवा काय नाही त्याबाबत काय थोडं माहिती सांगू शकता?
श्रावण महिन्यामध्ये उपवास म्हणजे कसं एकभुक्त राहणं. समजा सकाळी जेवलं तर संध्याकाळी जेवायचं नाही, किंवा जर का फलाहार करणे, फक्त फलाहारमध्ये आपण केळी, दूध, सफरचंद हे घेतलं तरी चालेल. त्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे. आपल्या या श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण किंवा इतर जे हे आहेत ते वर्ज्य केलेले आहे. तसेच या महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये किंमत कमी आपले नवनाथ ग्रंथ किंवा पोथी पुराण किंवा भागवत ग्रंथ किंवा सत्यनारायण पूजा, महामंगळागौरी किंवा आपण श्रावणी सोमवार किंवा रुद्राभिषेक किंवा इतर देवतेंचे पण अभिषेक पूजा करतात.
पोथी वाचन.
हे या महिन्यामध्ये अति शुभ आहे. म्हणून हा महिना हा सर्व महिन्यांमध्ये हा शुभ मानलेला आहे.
तर काकांनी जे वेदमूर्ती आहेत खटावकर काका, तर ते अत्यंत चांगली माहिती देतात आणि ह्या भागातलं संपूर्ण म्हणजे सातगाव पठार असेल, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर परिसरातून भाविक त्यांच्याकडे ज्योतिषशास्त्र पाहण्यासाठी येतात आणि जे योग्य असेल ते सांगतात. शेवटी हे कुठेतरी विश्वास ठेवल्याशिवाय हे जग चालत नाही. समजा काही अंधश्रद्धेचा काही ठिकाणी भाग असतो, परंतु प्रत्येकाची एक दृढ शक्ती किंवा दृढ विश्वास असतो, त्या माध्यमातून हे चालतं. आणि आता काकांनी जी उपयुक्त माहिती दिली ही अत्यंत उत्तम आहे, उपयुक्त आहे. त्या पद्धतीने बहुतेकांनी अनुकरण केलं तर चांगल्या प्रकारे ईश्वरीय सत्ता किंवा ईश्वरीय ज्ञान मिळू शकतं असं काकांनी सांगितलं आहे. आता पौराहित्य सुभाष काका, सुभाष शास्त्री खटावकर यांची माहिती घेतली आणि माझ्या शेजारी सामाजिक कार्यकर्ते जे नेहमी ह्या भागात सक्रिय काम करतात, एक सेवाभावी पद्धतीने काम करतात, दिलीपराव धुमाळे एक पत्रकार, दैनिक प्रभातचे काम करतात. नेमकं श्रावण महिन्याचं आणखीन काय वेगळं वैशिष्ट्य आहे म्हणजे खवय्यांच्या दृष्टीने किंवा काय?
हिंदू धर्मशास्त्रामध्ये अनेक सण असतात, विशेष करून सर्व महिन्यांमध्ये सण असतातच, पण श्रावण महिन्याचं वैशिष्ट्य आहे की वर्षभर शिवभक्त शिवाची आराधना करत असतात, पण श्रावण महिन्यामध्ये पूजा असेल, अभिषेक असेल, याद्वारे त्यांच्या भक्तीला अजूनच हे येतं. तर आपण पाहतो उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा कावड यात्रा चालू आहे. सर्वत्र मांगल्याचं प्रतीक असतं श्रावण महिना म्हणजे. आणि श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी असेल, रक्षाबंधन असेल, यासारखे गौरीपूजन असेल, पोळा असेल, हे सण सुद्धा येतात.
हे सण
त्यामुळं वातावरण अजून भारावून जातं.
नाही नाही, ते तर सांगितलं एकदम उत्तम माहिती, पण हे आषाढ महिना आहे आणि रविवार आहे, त्याचं वैशिष्ट्य काय? आता रविवारी शेवटला सोमवार श्रावण महिना चालू होतोय आणि शेवटचा रविवार बरोबर पडतोय, तर खवयांसाठी काय सांगू शकता?
कसं होतं, आषाढ महिन्याचा रविवार म्हणजे रविवारी आल्यामुळं खवयांची सुद्धा काही अडचण नाहीये. हा जर आषाढ महिन्याचा रविवार जर एखाद्या दिवशी आपण सोमवार असतो किंवा गुरुवार असतो, अशा दिवशी आल्यानंतर अनेकांची अडचण होते.
अडचण होते.
पण या आषाढ महिन्याचा रविवारी आल्यामुळं खवयांची सुद्धा काही अडचण नाहीये. आणि शुक्ल प्रतिपदेची ह्या श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारी होते आणि शेवट सुद्धा सोमवारी सुद्धा 5 सोमवार पडतात. जवळजवळ 71 वर्षानंतरचा असा दुर्मिळ योग हा सांगितला जातोय.
तर ठीक आहे, बघा जे दिलीपराव धुमाळ आहेत त्यांनी ही उपयुक्त माहिती दिली आणि वेदशास्त्री सुभाष काका खटावकर यांनी तर सगळं ज्या पद्धतीने श्रावण महिन्याचं वैशिष्ट्य असतं श्री क्षेत्र भीमाशंकरची माहिती दिली, ह्या महत्वाच्या माहिती आहे आणि ही माहिती प्रत्येकाने उपयुक्त. जरी आपण हे आंबेगाव वार्ताचं आता आपण जे बातमी किंवा हे चर्चासत्र जरी पाहिलं तर संपूर्ण श्रावण महिना डोळ्यापुढे येईल. अत्यंत सखोल आणि अभ्यासपूर्ण माहिती पंचांगानुसार दिली आहे, ही मनाने दिलेली नाही, दाते पंचांगांचा याला आधार आहे, तर त्या पद्धतीने त्यांनी माहिती दिली. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पेठ, सुभाष काका खटावकर यांच्या निवासस्थानी.